त्यांनी इच्छुकांनी आज संपर्क कार्यालय म्हणून हॉस्पिटल पक्षाचा जिल्हा अध्यक्षांचा आणि आमच्या जे मार्गदर्शक आहेत आमच्या समोर ज्येष्ठ आहेत काका आहेत आहेत व इतर मार्गदर्शकांचाही मी खूप आभार व्यक्त करतो की माझ्यावर मोठी जबाबदारी टाकली आणि आज पक्षाच्या जे सार्वजनिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन आहेत याच्यामध्ये आज जे पक्ष पुटीच्या मार्गावर आहे अनेक लोक ज्येष्ठ मंडळी आम्हाला सोडून जात आहेत अशा परिस्थितीमध्ये ही जबाबदारी येत असताना पक्षाची धोरणं इतर लोकांपर्यंत जी पोचलेली आहे ते संघटन मजबूत ठेवणं आमच्या काही लोकांना निवडून आणणं आणि पवार साहेबांचे हात मजबूत ठेवणं हे आमचं आम्ही कर्तव्य समजतो आणि म्हणून ही जबाबदारी पेलत असताना आम्ही जास्तीत जास्त उमेदवार उभे करणार एक चांगलं पॅनल उभं करून जास्तीत जास्त लोक निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न असेल डॉक्टर साहेब महाविकास आघाडी म्हणून आपण प्रयत्न करणार की सोबळावर निवडणूक लढणार महाविकास आघाडी म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहोत काँग्रेस आणि शिवसेना असं मिळून आमची चर्चा सुरू आहे निश्चित काही दिवसामध्ये त्या गोष्टी आता बाहेर आम्ही त्या पद्धतीने बाहेर पडू तसंच त्यांची जे महाविकास आघाडीमध्ये येण्याची इच्छा नाही आणि आपण सोबळावर उमेदवारी उभे करणार का आपण निश्चित जर तर शेवटचा जर आमचा तसा पर्याय आहे की जर नाहीच कोणी सोबत आलं तर संपूर्ण एकतीस म्हणजे पंधरा प्रभागामध्ये एकतीस उमेदवार देणं आणि नगराध्यक्ष पदासाठी चांगला चेहरा देणं कारण की आज चोपड्या शहरामध्ये जे आवश्यक आहे जे ध्येय धोरण आहे त्या पद्धतीने आम्ही निश्चित लढू आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मागे हटणार नाही हाच आमचा या ठिकाणी आज सगळ्यांचा जो वसा आहे जो संघर्षाचा आमचा वसा असणार आहे तो आम्ही त्या ठिकाणी लढा सुरू ठेवणार आहे